नमस्कार, मी अमृता आकाश. गुरुकिल्ली यशाची मध्ये आपलं स्वागत. गुरुकिल्ली यशाची मध्ये आज आपण शेअर मार्केट MINDSET Part 3 याविषयी अधिक माहिती घेणार आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत नील्स एंटरप्राइजेसचे फाउंडर निलेश पाटील सर. सर, कार्यक्रमात आपलं स्वागत करते. विषयाला आपण सुरुवात करणारच आहोत, त्या अगोदर आपण सरांची ओळख करून घेऊयात. सरांचा शेअर मार्केटमध्ये गेल्या 10 वर्षांपासून अभ्यास आहे. Optional expert, fundamental and technical analysis यामध्ये देखील सरांचा विशेष अभ्यास आहे. सरांचं निलेश पाटील शेअर मार्केट हे यूट्यूब चॅनल देखील आहे, ज्यावरून तुम्ही शेअर मार्केट संदर्भात अधिक माहिती देखील घेऊ शकतात. सर, खरं तर गेल्या 10 वर्षांपासून तुम्ही शेअर मार्केटमध्ये आहात. नेमकं शेअर मार्केटमध्ये काम करायचंय हे कधी ठरवलं आणि तुमच्या या प्रवासाला सुरुवात कशी झाली?
10 वर्षापूर्वी माझं कॉलेजचं शिक्षण पूर्ण झालं. त्यानंतर मी ठरवलं की काहीतरी करावं. त्यानंतर मी ICICI बँकेत जॉबला लागलो आणि एक्स्ट्रा इन्कम, एक्स्ट्रा सोर्स म्हणून मी शेअर मार्केट या क्षेत्राकडे वळलो. मी वेगवेगळे कोर्स केले शेअर मार्केटचे, वेगवेगळे सेमिनार अटेंड केले आणि विचार केला की हाच एक सोर्स आहे, त्या सोर्समधून आपण जास्तीत जास्त पैसे कमवू शकतो. आणि त्यानंतर मी वेगवेगळ्या ठिकाणी कोर्स केले, ऑनलाईन, ऑफलाईन, पुस्तकं वाचली आणि या क्षेत्राकडे वळलो. आणि या क्षेत्राकडे वळलं असताना मला समजलं की माझा या क्षेत्रामध्ये काम करता करता एवढा प्रॉफिटचा ग्रोथ होत नाही, माझा लॉस जास्त होतो आहे. तर काय करता येईल की माझा लॉस कमी होईल आणि प्रॉफिट जास्त होईल. त्याच्यावरती मी जास्तीत जास्त संशोधन करायला लागलो, रिसर्च करायला लागलो की माझा प्रॉफिट जास्तीत जास्त कसा होईल. आणि त्यानंतर मी माइंडकडे वळलो की माइंडचा अभ्यास आपण केला, आपण सायकोलॉजीचा अभ्यास केला तर आपल्याला समजेल की कशा प्रकारे आपण लॉस कव्हर करू शकतो, लॉस आपण कमीत कमी करू शकतो. कारण का 90% जे ट्रेडर आहेत ते अनसक्सेसफुल होतात ते माइंडमुळे, सायकोलॉजीमुळे, आणि 10% जे सक्सेसफुल आहेत त्यांची सायकोलॉजी खूप स्ट्रॉंग आहे, त्याच्यामुळे होतात. आता मार्केट विझार्ड नावाचं पुस्तक आहे, त्यामध्ये 25 ट्रेनर लोकांचा अभ्यास केला जे ट्रेडर आहेत की ते चांगल्यापैकी पैसे कमवतात, चांगल्यापैकी सक्सेसफुल ट्रेडर आहेत. तर त्यांचा अभ्यास केला की कशा प्रकारे ते प्रॉफिट कमवतात. तर त्यांची स्ट्रॅटर्जी होती. स्ट्रॅटर्जी म्हणजे ज्या प्रकारे ते ट्रेड टाकतात, म्हणजे फंडामेंटलनी किंवा टेक्निकलनी ज्या पद्धतीचा अभ्यास करून ते ट्रेड टाकतात, ते सर्वांचे वेगवेगळे होते. पण त्यांचा प्रॉफिट सर्वांचा मात्र चांगला येत होता. याचा अर्थ काय की ते स्ट्रॅटर्जी कुठलीही असेल वेगवेगळी, तरी पण तुमचा जर माइंडसेट नीट असेल तर तुम्ही प्रॉफिट करू शकता. त्यामुळे माइंडसेटवरती अभ्यास करायचं ठरवलं. कारण का पहिला 1-2 वर्ष माझा खूप लॉस झाला, कारण का मी स्ट्रॅटर्जीवरती अभ्यास करत होतो आणि त्याच्यानंतर मी रिस्क मॅनेजमेंटवरती पण अभ्यास करत होतो, पण सायकोलॉजी माझी डिस्टर्ब होती, कारण का सायकोलॉजी शिकवणारा कोणीच नव्हतं. त्याच्यामुळे पुस्तकांचा अभ्यास केला मी, अजून ऑनलाईन कोर्सेस केले, ऑफलाईन कोर्सेस केले, इंटरनॅशनल कोर्सेस सुद्धा केले आणि सायकोलॉजीवरती जास्तीत जास्त अभ्यास करायचं मी ठरवलं.
आणि सायकोलॉजीचा अभ्यास करताना मला जाणवलं की सायकोलॉजीच एक गोष्ट आहे माइंडसेट शेअर मार्केटला, की त्यामधून आपण प्रॉफिट करू शकतो. उदाहरणार्थ द्यायचं तर कसं होतं की मी जेव्हा माझा अनुभव सांगतो की स्टार्टिंगला मी जेव्हा 1-2 वर्षापूर्वी जेव्हा मी ट्रेड टाकायचो, जेव्हा मी शेअर मार्केटमध्ये आपला ट्रेड घ्यायचो, बेसिकली मी ट्रेडिंगबद्दल बोलतो आहे, लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटबद्दल बोलत नाही आहे. लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट ही प्रॉफिटचीच असते, कारण का आपण 2 वर्ष 5 वर्ष लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट ठेवणार आहे तर त्यामध्ये प्रॉफिट होण्याची शक्यता खूप जास्त असते. पण ट्रेडिंग अशी असते की तुम्हाला जो प्रॉफिट आहे तो दिवसाला कमवायचा आहे, तुम्हाला आठवड्याला कमवायचा आहे, तुम्हाला महिन्याला कमवायचा आहे, त्याच्यामुळे त्याची रिस्क जास्त असते. त्यामध्ये तुम्हाला परफेक्ट व्हावं लागतं आणि त्यामध्ये तुमची सायकोलॉजी खूप चांगली असावी लागते. तर डे ट्रेडिंगमध्ये मी पाहिलं की माझा लॉस आहे तो खूप जास्त होतो आहे. तर उदाहरणार्थ सांगायचं झालं तर मी एक ट्रेड घेतला होता, बऱ्यापैकी चांगला होता आणि ट्रेड घेता घेता मी स्टॉपलॉससुद्धा लावला होता आणि स्टार्टिंगचं सांगतोय मी, स्टॉपलॉससुद्धा लावला होता आणि ट्रेड माझ्या विरुद्ध चालला होता आणि मला वाटलं की आता स्टॉपलॉस हिट होतो आणि स्टॉपलॉस हिट झालाच. त्यानंतर स्टॉपलॉस हिट झाला, त्यानंतर थोड्या वेळाने बघतो तर काय की ट्रेड परत रिव्हर्स झाला आणि मी स्टॉपलॉस जर हिट केला नसता किंवा स्टॉपलॉस लावला नसता तर माझं प्रॉफिट झालं असतं. तर दुसऱ्या दिवशी मी हेच केलं की मी बोललो मनामध्ये स्टॉपलॉस धरायचा आणि आपण स्टॉपलॉस लावायचा नाही. 2-3 वेळा माझा बरोबर आलं की हां मार्केट रिव्हर्स झाला, पण चौथा दिवस असा आला की माझं पूर्ण कॅपिटल व्हॅनिश झालं, कारण का मी स्टॉपलॉस लावला नाही, कारण का माझी सायकोलॉजी, माइंडसेट. कारण का शेअर मार्केटमध्ये तुम्ही जेव्हा शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करता तेव्हा तुमची सायकोलॉजी एकदम बेस्ट असायला पाहिजे, कारण का सायकोलॉजी बेस्ट नसेल तर तुम्ही डिसिजन योग्य प्रकारे घेऊ शकत नाही आहे. जसं की मी स्टॉपलॉस लावायचं मी स्टॉपलॉस लावायचं विसरून गेलो किंवा मी नाही लावलं का, तर मला वाटलं ट्रेड रिव्हर्सल होईल, पण लावला असता तर मी माझा लॉस कमी झाला असता, पण माझ्या सायकोलॉजीमुळे मी नाही लावला आणि माझा पूर्णपणे लॉस झाला. सेकंड टाईम काय झालं माझं की मी जेव्हा स्टार्टिंगचं सांगतो तुम्हाला की मी स्टार्टिंगला ट्रेडिंगच्या 1-2 वर्षात काय झालं, काय घडलं आणि त्यामुळे मी कसा लॉस केला. फर्स्ट ऑफ ऑल जी सिस्टम आहे, जी स्ट्रॅटर्जी आहे ती तुम्ही कुठली पण वापरा, ती बरोबरच असणार आहे. टेक्निकल वापरा, टेक्निकल, फंडामेंटल कुठलीही वापरा, बरोबर असणार आहे. बेसिकली आपण ट्रेड टाकतो तेव्हा आपण 50% प्रॉफिटमध्येच असतो, 50% आपला ट्रेड बरोबरच असतो. का? कारण का शेअर मार्केटमध्ये एक तर प्रॉफिट होणार आहे किंवा लॉस होणार आहे, तिसरं तर काय होऊ शकत नाही. त्याच्यामुळे आपण 50% एकदम राईट आहे, 50% बरोबर आहे. आणि जी पण सिस्टम आपण शिकतो यूट्यूबवरना, कोर्सेसमधना किंवा अजून कुठूनही, ती सिस्टम बरोबरच आहे, ती 70-80% देणार आहे. कारण का 100% कुठलीच सिस्टम, कुठली स्ट्रॅटर्जी देऊ शकत नाही. खुद्द वॉरन बफेट किंवा झुंझुनवाला साहेब पण सांगू शकत नाही की दुसऱ्या क्षणीला काय होणार आहे, कोणीच सांगू शकत नाही. मार्केट हे पूर्णपणे अनसर्टनिटी आहे, तिथे सर्टन आहे फक्त लॉस, आणि आपला लॉसला वाचायचं असेल तर आपला माइंडसेट चांगला असला पाहिजे. तर तेच आहे की माइंडसेट चांगला करण्यासाठी आपल्याला ग्रीड आणि फेअरवरती पण कंट्रोल केला पाहिजे. ग्रीडनी काय होतं की स्टार्टिंगला मी जेव्हा ट्रेड करायचो मला प्रॉफिट व्हायचा, तरी पण तो प्रॉफिट मी घ्यायचो नाही. मी विचार करायचो अजून प्रॉफिट होईल, अजून प्रॉफिट होईल, आणि काय व्हायचं की तो प्रॉफिट पण जायचाच आणि माझ्याकडे लॉस यायचा, बरोबर. आणि त्याच्यानंतर फेअरमध्ये काय व्हायचं की मी कमीत कमी लॉसमध्ये निघून जायचो, कमीत कमी प्रॉफिटमध्ये निघून जायचो, जिथे मला जास्त प्रॉफिट होऊ शकत होता पण मी कमीत कमी प्रॉफिट घ्यायचो. का? का मी घाबरायचो की परत रिव्हर्स गेला तर, असं आहे. तर पहिला सिस्टम तुमची कुठली पण असून दे, काय फरक पडत नाही, तुम्हाला प्रॉफिट होणारच आहे.
तुम्ही टेक्निकल घ्या, फंडामेंटल घ्या. दुसरं आहे रिस्क मॅनेजमेंट. रिस्क मॅनेजमेंट पण सर्वीकडे शिकवतात. तुम्ही कुठेही यूट्यूबवरती बघा किंवा आपल्या चॅनल यूट्यूबवरती बघा, तुम्हाला रिस्क मॅनेजमेंट शिकवली जाईल. त्यामध्ये पण रिस्क मॅनेजमेंटमध्ये सर्वजण करतात. आता सिस्टमचा वाटा जर 20% असेल तर रिस्क मॅनेजमेंटचा 30%, पण 50% जो महत्त्वाचा वाटा आहे तो आहे आपला माइंडला. माइंड मॅनेजमेंट कसं करतो आपण, लॉस मॅनेज कसं करतो, माइंडसेट कसं करतो, त्याच्यावरती आहे. जर तुम्ही माइंडसेट मॅनेज केलं 50% तर तुम्ही आरामात प्रॉफिट होऊ शकता. आणि मी तेच करायचं ठरवलं की आता माइंडसेटवरती काम केलं पाहिजे. कारण का बघा की कसं आहे की तुम्हाला आता बेसिक नॉलेज शेअर मार्केटचं पाहिजे असेल तर आपलं यूट्यूब चॅनल पण आहे निलेश पाटील शेअर मार्केट, ते तुम्ही घेऊ शकता की शेअर मार्केट म्हणजे काय, शेअर मार्केटचे प्रकार काय, परत कमोडिटी मार्केट काय, करन्सी मार्केट काय, जेही बेसिक आहे किंवा बेसिक टेक्निकल अनालिसिस आहे तेही तुम्हाला भेटेल. आज महत्त्वाचा मुद्दा मला सांगायचा आहे की तुम्ही प्रॉफिट कशाने होऊ शकता. म्हणजे माझ्या जे घडलं माझ्याशी, माझे 1-2 वर्ष पहिले मी फुल लॉसमध्ये होतो. तर का लॉसमध्ये होतो? तर माझ्याबरोबर जे घडलं ते तुमच्याबरोबर घडू नये म्हणून ही गोष्ट मी तुमच्याकडे शेअर करतोय की कसं होतं. तर माइंडसेट हा इम्पॉर्टंट आहे, बरोबर आहे. तर माइंडसेटसाठी तुम्हाला काय करावं लागेल हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. कारण का माइंडसेटमुळेच मी प्रॉफिटेबल झालो. कारण का माइंडसेट नसता तर मी लॉसमध्येच राहिलो असतो. आणि हे सांगण्यासाठी मी तुम्हाला आज इथे आलो आहे.
अगदीच सर, खरं तर शेअर मार्केटमध्ये सुरुवात करतानाचा तुमचा हा संपूर्ण प्रवास होता आणि यामध्ये जसं तुम्ही सांगितलं की माइंडसेट अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर गुंतवणूक असेल, SIP असेल किंवा लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट असेल, याबद्दल आपण सगळेच ऐकतो, मात्र तरी देखील सगळ्यांच्या आवडीचा विषय हा ट्रेडिंग असतो. तर ट्रेडिंगमध्ये आपल्याला नेमके कसे पैसे मिळवता येतात आणि यासाठी देखील माइंडसेट नेमका किती महत्त्वाचा?
बरोबर. बरं, ट्रेडिंगमध्ये मी सांगितलं की ट्रेडिंग म्हणजे काय असतं की day trading, weekly trading, monthly trading, swing trading, positional. यामध्ये काय असतं की आपल्याला शॉर्ट पिरियडमध्ये पैसे मिळवायचे असतात आणि आपण जे इन्व्हेस्टमेंट करतो ते लॉंग टर्मसाठी असते. लॉंग टर्मसाठी तुम्ही कुठलेही चांगले 5 शेअर घेतलात, स्टॉक घेतलात तर ते प्रॉफिटमध्येच जाणार आहेत, कारण का मार्केट हे वाढतच जाणार आहेत. तर त्यावरती तुम्ही निफ्टी 50मधले घेतलात, रिसर्च केलेले घेतलात तरी पण तुम्ही प्रॉफिटमध्ये जाणार आहे. पण काय असतं की माणसांकडे जास्त इन्व्हेस्ट करायला पैसे नसतात, त्याच्यामुळे दिवसाला कसे पैसे मिळतील, महिन्याला कसे मिळतील, विकली कसे भेटतील, त्याकडे जास्तीत जास्त क्लायंट असतात, ते भर देतात. तर त्यामध्ये काय असतं की तुम्हाला जर डे ट्रेडिंगमध्ये यशस्वी व्हायचं असेल तर सर्वात जास्त आहे की तुम्हाला माइंडवरती कंट्रोल करायला लागेल. तुम्हाला रिस्क मॅनेजमेंट तर आहेच, पण ट्रेडिंग करताना तुमची सायकोलॉजी कशी बेस्ट राहिली पाहिजे, इमोशन कसे कंट्रोल आले पाहिजे हे तुम्हाला कळलं पाहिजे. आता उदाहरण द्यायचं झालं तर इमोशन कसं होतं, आता मार्केट अप चाललं आहे आणि तुम्ही मार्केटमध्ये डाऊन साईडला, म्हणजे तुम्ही विचार केला की मार्केट वाढणार आहे आणि मार्केट न वाढता पडतं आहे, तर तुमची सायकोलॉजी थोडी वर खाली होणार. तुम्ही विचार करणार अरे थांबू की नको थांबू, अरे वाढला तर माझा परत ट्रेड रिव्हर्स घेतला तर परत मी प्रॉफिटमध्ये झालो तर, कारण का आधी अशा गोष्टी झालेल्या असतात. पण तुम्ही तुमची सिस्टम फॉलो करा. आता सिस्टम म्हणजे काय की तुमची स्ट्रॅटर्जी. आता ही स्ट्रॅटर्जी फंडामेंटल असू शकते किंवा आपले टेक्निकल अनालिसिस असू शकते, कुठलीही असू शकते. तुम्ही फक्त तुमचं सिस्टम स्ट्रॅटर्जी ती फॉलो करा. आम्ही काही स्ट्रॅटर्जी सिस्टम शिकवतो, यूट्यूबवरतीही आहेत, इतर ट्रेनरही शिकवतात, सर्वांचं बरोबर आहे.
कारण का 70 ते 80% स्ट्रॅटर्जीनी बरोबरच येणार आहे. तुम्हाला जे पुढचं काम करायचं आहे ते आहे तुमचं रिस्क मॅनेजमेंट आणि ट्रेडिंग करताना सायकोलॉजी. म्हणजे उदाहरणार्थ तुमचा स्टॉप लॉस जर हिट होतो आहे तर तुम्ही त्यातून बाहेर निघा. कारण का स्टॉप लॉस हिट झाला आणि तुम्ही बाहेर निघाले नाही, तुम्ही विचार केला की नाही नाही आता होईल, आता ट्रेड रिव्हर्सल घेईल, मी प्रॉफिटमध्ये जाईल, तर असं कधीच होत नाही. हा माझा एक्सपिरियन्स आहे. मी पहिले 2 वर्ष खूप लॉसमध्ये राहिलो. मी विचार केला की नाही, असं कसं मी लॉस घेऊ, कारण का माणसाचा स्वभाव असा असतो की त्याला असं रिस्क घेणं आवडत नाही, त्याला चुकीचं होणं आवडत नाही, त्याला बरोबर होणंच आवडतं. त्याच्यामुळे किती प्रयत्न केला तरी ती गोष्ट आपल्याकडनं घडतेच आणि आपण त्या ट्रेडमध्ये राहतो. आणि काय होतं की आपण पूर्णपणे लॉस होतो आणि आपलं पूर्ण कॅपिटल व्हॅनिश होतं. तर तुम्हाला डे ट्रेडिंगमध्ये जर सक्सेसफुल व्हायचं असेल तर सर्वात पहिलं आहे की तुम्ही तुमचा लॉस मॅनेज करा. तुम्ही ठरवा की तुमचा जास्तीत जास्त लॉस किती झाला पाहिजे, तुमचा प्रॉफिट किती झाला पाहिजे, प्रॉफिटपेक्षा लॉस ठरवा किती लॉस झाला पाहिजे. तेवढा लॉस तुमचा झाला तर तुम्ही त्यामधून बाहेर निघा. कारण का तुमच्याकडे बघा ट्रेडिंगचे 240 दिवस आहेत, एक दिवसाने काही नाही होत आहे. 240 दिवसामध्ये तुम्ही आरामात प्रॉफिट कमवू शकता, बरोबर आहे. तुम्ही काय करता, तुम्ही मार्केटवर रिव्हेंज घ्यायला जाता, बदला घ्यायला जाता की नाही माझे आज पैसे गेले तर मी आजच्याच काढणार. तुम्ही काय करता, ओव्हर ट्रेडिंग करता, अजून अजून ट्रेड घेता, पण असं नाही केलं पाहिजे. आता ओव्हर ट्रेडिंग किंवा मग कॉन्फिडन्सने अजून जाता की अजून मी क्वांटिटी वाढवतो, या गोष्टीमुळे तर आपला लॉस होतो. आणि इथेच तर माइंडसेट कामाला येतो. जसं तुम्हाला मी पहिलं स्टोरी सांगितली की मार्केट विझार्ड नावाच्या पुस्तकामध्ये 25 जे ट्रेडर आहेत प्रॉफिटेबल त्यांचा अभ्यास केला, त्यांनी पण तेच सांगितलं की सिस्टम सर्व बरोबर आहेत. तुम्ही काय करताय की तुम्ही सायकोलॉजीला अंडरस्टँड करू शकत नाही आहे आणि तुम्ही जेव्हा ट्रेड चालू असतात तेव्हा तुम्ही इमोशन हँडल नाही करू शकत आणि तुम्ही ट्रेडमध्ये आधीच निघून जाता किंवा ट्रेडमध्ये लॉस ट्रेडमध्ये पण तुम्ही थांबता. तर त्यावरती काम केलं तर तुम्ही डे ट्रेडर होऊ शकता पूर्णपणे. हे सर्वांबरोबरच होतं, सर्वांना एक्सपिरियन्स घ्यावा लागतो आणि एक्सपिरियन्स करूनच ते प्रॉफिटमध्ये जातात. त्यासाठी तुम्ही जर स्वतः ट्रेड करत असाल तर तुम्ही कुठे चुकता याचं एक जर्नल लिहा, याचं एक पुस्तक लिहा, वहीमध्ये लिहून ठेवा की मी कुठे चुकतोय आणि परत ती चूक होणार नाही याकडे लक्ष द्या. असं आहे. कारण का कसं आहे की स्टॉप लॉस, टार्गेट या गोष्टी जर बेसिक आहेत, पण त्या गोष्टी आपल्याला करता येत नाही. का? कारण का आपला माणसाचा स्वभाव की माझंच बरोबर आहे, बरोबर आहे. आपण ओव्हर कॉन्फिडन्समध्ये येतो की नाही माझं बरोबर आहे, आपण सोडायला तयार नसतो आणि आपण मार्केटला दोष देतो की नाही अरे मार्केट असं नाही, मार्केटमध्ये लॉसच होतो. मार्केटमध्ये लॉस नाही होत आहे, मार्केट पण बिझनेससारखाच बिझनेस आहे, जसं तुमचा इतर बिझनेस असतो तसाच बिझनेस आहे. पण मार्केटमध्ये काय तुम्हाला नॉलेज घ्यायला लागेल. तुम्ही 2 दिवसाची नॉलेज घेता, 2 दिवसाची ट्रेडिंग करता, पूर्ण कॅपिटल घालून बसता आणि तुम्ही सांगता की मार्केट खराब आहे, असं कसं होऊ शकतं? तुम्हाला त्या गोष्टीची पुरेपूर नॉलेज घ्यायला लागेल, पुरेपूर त्या गोष्टीवर तुम्हाला बसायला लागेल, तुम्हाला कोर्सेस करायला लागतील आणि तुम्ही जिथेही कोर्स करता किंवा पुस्तक वाचतात ते वाया जात नाही, त्याची तुम्हाला माहिती भेटते. फक्त तुम्हाला एक टेक्निक आली पाहिजे आणि एक्सपिरियन्स घेतो तेव्हा तर टेक्निक येते. आता आपण आता तुम्ही तुमचे जे काम करत असाल, तुम्ही हाऊस वाईफ असाल, तुम्ही जॉबमध्ये काम करत असाल, कुठेही काम करत असाल, तुम्ही तिथे प्रॅक्टिस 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 करताना ते काम परफेक्ट होतं. तसं शेअर मार्केटचं आहे, तुम्ही प्रॅक्टिस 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 करा. आपण काय करतो, आपल्याला वाटतं की नाही नाही हा फॉलो केली पाहिजे स्ट्रॅटर्जी, ती फॉलो केली पाहिजे. यूट्यूबवरती हजारो पडलेले असतात, इतर लोक पण हजारो करतात, पण असं नाही, एकदम सिम्पल आहे. तुम्ही एकच स्ट्रॅटर्जी घ्या, ती स्ट्रॅटर्जी तुम्हाला 70 ते 80% प्रॉफिट देणारच आहे.
कारण का तुम्हाला सांगितलं की एक तर प्रॉफिट होणार किंवा लॉस होणार, तिसरं काय होऊ शकत नाही. 50% ऑलरेडी तुम्ही बरोबर आहात, तर 70 ते 80% कुठली स्ट्रॅटजी प्रॉफिट देईल, तर तुम्ही त्यामध्ये मास्टर बना. कसं तुम्हाला एक उदाहरण सांगतो मी की ब्रुसलीने सांगितलं होतं की मला 1000 वेगवेगळ्या कराटेची भीती वाटत नाही, जे कराटे स्टेप आहेत, पण एक कराटे जो 1000 वेळा प्रॅक्टिस केली त्याची मला भीती वाटते. का? कारण का प्रॅक्टिसने तुम्ही परफेक्ट होणार आहे. तुम्ही काय करता की एक स्ट्रॅटजी सोडता, दुसरी, दुसरी सोडता, तिसरी, कारण का तुम्हाला वाटतं स्ट्रॅटजी काम नाही करते, पण स्ट्रॅटजी काम बरोबर करते, तुमचं माइंडसेट काम नाही करताय, तुमचे इमोशन आडवे येत आहेत, तुम्ही शेअर मार्केटने इमोशनली काम करताय, त्याच्यामुळे तुम्ही डे ट्रेडिंगमध्ये सक्सेसफुल होत नाही. उदाहरणार्थ मी ऑप्शनमध्ये काम करतो, मी ऑप्शन एक्सपर्ट आहे, तिथे तर वीकली तुमचे झिरो होऊ शकतात, वीकली एक्सपायरी असते, मंथली एक्सपायरी असते, तर तिथे तुम्ही इमोशननी काम केलं आणि स्टॉपलॉस हिट झाला तरी गेले नाही तर तुमचे झिरोच होणार आहे. आणि तिकडे तुम्हाला तुम्हाला असेप्टन्स घ्यावं लागेल. तुम्हाला असेप्टन्स महत्त्वाचा आहे की लॉस असेप्ट करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर लॉस असेप्टच केला नाही तर तुम्ही कसं काय प्रॉफिट होणार? मी सांगतो की तुम्ही स्वतःहूनही शिकू शकता. तुम्ही कुठल्याही यूट्यूब चॅनलवरती जा, कुठलंही काही करा, माझ्या जा, दुसऱ्यांच्या जा, कुठेही जा, कुठलाही कोर्स करा, फक्त तुम्ही एकच सिस्टम ठेवा आणि त्या सिस्टममध्ये मास्टर बना, तुम्हाला कोणाचीच गरज पडणार नाही आहे.
अगदीच आपण जर एकच गोष्ट समोर ठेवली आणि ती फॉलो केली तर नक्कीच शेअर मार्केट संदर्भात आपल्याला नॉलेज मिळू शकतं. आणि तुम्हाला देखील शेअर मार्केट संदर्भात अधिक माहिती हवी असेल तर सरांचं यूट्यूबवर चॅनल आहे, या चॅनलला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करू शकतात. या विषयासंदर्भात आपण सरांकडून अधिकही माहिती घेणार आहोत एका छोट्याशा ब्रेकनंतर. ब्रेकनंतर पुन्हा एकदा गुरुकिल्ली यशाची मध्ये आपलं स्वागत. गुरुकिल्ली यशाची मध्ये आज आपण शेअर मार्केटमधील MINDSET Part 3 या विषयावर अधिक माहिती घेतोय आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत निलेश पाटील सर. सर, खरं तर आपण पाहतो की भरपूर लोक शेअर मार्केटचं नॉलेज घेतात, कोर्स करतात, पुस्तकं वाचतात, मात्र तरी देखील त्यांना शेअर मार्केटमध्ये हवा तसं प्रॉफिट होत नाही. अनेकदा ते लॉसमध्ये जातात आणि त्यामुळे कुठेतरी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायला ते घाबरतात देखील. तर अशा लोकांना तुम्ही काय सांगाल?
अशा लोकांना मी सांगू इच्छितो की सर्वप्रथम शेअर मार्केटचं बेसिक नॉलेज घ्या. बेसिक नॉलेज सर्वीकडे उपलब्ध आहे. तुम्ही कुठलेही पुस्तक वाचा, आपल्या यूट्यूब चॅनल जा, इतर यूट्यूब चॅनलवरती जा, बेसिक नॉलेजसाठी कुठला कोर्स करा, ऑनलाईन ऑफलाईन, तुम्हाला पुरेपूर त्याची माहिती मिळेल. सर्वप्रथम काय होतं की आपल्याला जर प्रॉफिटेबल राहायचं असेल मार्केटमध्ये तर त्या गोष्टीचं नॉलेज असणं खूप महत्त्वाचं आहे. नॉलेज असता असता तुम्ही त्याच्यामध्ये छोटे छोटे ट्रेड केले पाहिजे, पेपर ट्रेड केले पाहिजे. तुम्ही अशा माणसांबरोबर जोडले गेले पाहिजे की ते ऑलरेडी शेअर मार्केटमध्ये आहेत, ते ट्रेडिंग करतायत. तुम्ही त्यांची ट्रेडिंग बघितली पाहिजे की ते कशा प्रकारे ट्रेडिंग करतायत, ते कशा प्रकारे रिस्क मॅनेज करतायत, कशा प्रकारे आपले इमोशन मॅनेज करतात, या गोष्टी तुम्ही स्वतःहून बघितल्या पाहिजे. कारण का तुम्ही स्वतःहून रिस्क घेण्यापेक्षा, तुम्ही स्वतःहून स्वतःचा लॉस करण्यापेक्षा मार्केटमध्ये त्यांच्या लॉसमधून तुम्ही शिकाल तर तुम्हाला बरं पडेल. तुम्ही कोणतरी मेंटॉर बघितलं पाहिजे की जो स्वतःहून ऑलरेडी मार्केटमध्ये आहे आणि ऑलरेडी तो चांगल्या प्रतीने काम करतोय, तर तुमचे 2 वर्ष वाचतील. कारण का तुम्ही स्वतःहून शिकायला जाल तर तुम्हाला 1-2 वर्ष लागणार, तुम्हाला पुरेपूर त्याचा अभ्यास करावा लागणार की कशा प्रकारे मी करू, काय करू, तर तुम्हाला सर्वप्रथम डीमॅट अकाउंट उघडायला लागेल. त्या डीमॅट अकाउंटमधून तुम्हाला ट्रेडिंग चालू करायला लागेल, बरोबर. त्यासाठी तुम्हाला एकच आहे की तुम्हाला कोणतरी मेंटर शोधा किंवा कुठलाही तुमचा मित्र किंवा तुमच्या आसपास कोण करत असेल तर त्याच्याबरोबर तुम्ही आरामात करू शकता. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की मार्केटमध्ये कधीही ग्रीड करू नये. कारण का ग्रीड माणूस काय करतो की ग्रीड करतो आणि ग्रीड करता करता आपण पैसे डबल करायला जातो की आज माझ्याकडे 1 लाख रुपये आहेत तर मी 1 लाखाचे 2 लाख एका महिन्यात करीन. पण असं होऊ शकतं का? कारण का तुम्ही बघा की तुम्ही नोकरीमध्ये आहात तर तुमची 10%च इन्क्रीमेंट होते. तुम्ही FDमध्ये 5 ते 6% भेटतात, त्याच्यात पण ते लोक टॅक्स घेतात. त्यानंतर तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये जा, 12-15% भेटतात, तर तुम्हाला 100%, 200% एका दिवसामध्ये किंवा एका आठवड्यामध्ये कसे काय मिळणार? तर तुम्ही टार्गेट निश्चित करा की मला माझ्या कॅपिटलमधनं किती काढायचं आहे. कसं असतं, काय काय लोकांचे कॅपिटल भरपूर मोठे असतात, तर आपण त्यांचे स्क्रीनशॉट बघतो की या माणसाने एवढा प्रॉफिट केला, त्या माणसाने तेवढा प्रॉफिट केला. पण असं नसतं. तुम्ही तुमच्या कॅपिटलवरती फोकस करा की तुमचा कॅपिटल ज्या प्रकारे आहे त्या प्रकारे तुम्ही करा की मी आता या महिन्यामध्ये 2% घेतो, 4%, हळूहळू तुमचे पर्सेंटेज वाढवा हळूहळू. तर तुम्ही दुसऱ्यांकडे न बघता स्वतःच्या कॅपिटलकडे बघा. त्यानंतर आहे की तुम्ही अभ्यास करा की कुठले स्टॉक व्हॉल्यूम आहेत, कुठल्या स्टॉकमध्ये जास्त मुवमेंट आहे, कुठले स्टॉक चांगले आहेत, त्याचा अभ्यास करा. त्याचा अभ्यासही तुम्ही निफ्टीच्या वेबसाईटवरती जाऊन करू शकता, तर त्याचा अभ्यास तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्ही अभ्यास करा की आपली मार्केटमध्ये सायकोलॉजी कशी असली पाहिजे. कारण का मोस्टली की 10% लोक जे प्रॉफिट करतात ते सायकोलॉजीनीच करतात, 90% जे लॉस होत आहेत ते सायकोलॉजी नसल्यामुळे होते. मार्केटमध्ये ते ट्रेड करताना इमोशनच्या मध्ये येतात त्यांच्यामध्ये, त्याच्यामुळे ते लॉस होतात. तर तुम्ही त्याचा अभ्यास करा की आपण इमोशन कंट्रोल करण्यासाठी काय करू शकतो. त्यासाठी तुम्ही आधीच मनामध्ये पकडलं पाहिजे की एवढे माझे पैसे लॉस झाले तर मी ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला त्यात एवढं काय वाटणार नाही. पण तुम्ही जर असेप्टच केला नाही लॉस, तर असेप्टन्स शिका मार्केटमध्ये की मला एवढा लॉस झाला तरीही चालेल, बरोबर. तर तुम्ही त्याच्यामध्ये नवीन शिकताय तुम्ही, तर तुम्ही प्रॉफिटेबल राहू शकता आणि त्याच्यामध्ये तुम्ही चांगली कामं करू शकता. पण तुम्हाला समजलं पाहिजे की बेसिकली आपल्याला नॉलेज घ्यायचं आहे, प्रॉपर नॉलेज घ्यायचं आहे. 2 दिवस 3 दिवस नॉलेज घेऊन कोणी शेअर मार्केटमध्ये टॉप बनू शकत नाही, कोणी शेअर मार्केटचं नॉलेज व्यवस्थित घेऊ शकत नाही. 2 दिवस 3 दिवस करून तुम्हाला प्रॅक्टिस प्रॅक्टिस करायला लागणार आहे. ॲटलिस्ट 5-6 महिने जाऊन दे, ॲटलिस्ट पेपर ट्रेडिंग करा, ॲटलिस्ट पेपरवरती तुमचा प्रॉफिट होऊन दे. त्यानंतर हळूहळू तुम्ही ट्रेडमध्ये पैसे टाका. ते पैसे गेल्यानंतर तुमच्या इमोशनवरती कुठला फरक येतो आहे, तुम्ही एकदम डिस्टर्ब होताय का, त्याकडे लक्ष द्या पूर्णपणे. तर तुम्हाला महत्त्वाची काळजी हीच घ्यायची आहे की तुमचं कॅपिटल आहे ते सिक्युअर राहिलं पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही नॉलेज घेतलं पाहिजे.
अगदीच. त्याचबरोबर सर, शेअर मार्केट ट्रेडिंगमध्ये देखील प्रॉफिट जर आपल्याला हवं असेल तर मग नेमकं आपण काय करावं?
शेअर मार्केटमध्ये आपल्याला प्रॉफिट हवं असेल तर आपल्याला ठरवायचं आहे की आपण फंडामेंटलवरती काम करणार आहेत, टेक्निकलवरती काम करणार आहात, की आपण लाँग टर्मसाठी करणार आहात, की आपण डे ट्रेडर आहेत. तुम्ही एखादा एरिया फिक्स करायचा आहे की नक्की तुम्हाला काय करायचं आहे. आता उदाहरणार्थ मी डे ट्रेडर म्हणून ट्रेडर म्हणून माझं जे काम करायचं सुरुवात केली की मी ट्रेडर म्हणून करणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला त्याच्यामध्ये प्रॉफिटेबल राहायचं आहे, तर तुम्हाला त्याची पूर्ण माहिती काढायला लागेल की बाबा कशा प्रकारे प्रॉफिटेबल राहू शकतो. उदाहरणार्थ की आपण रिस्क मॅनेजमेंट करण्याबद्दल बोलूया. जर तुम्हाला रिस्क मॅनेजमेंट करायची आहे तर तुमचा स्टॉप लॉस स्ट्रिक्ट राहायला पाहिजे. तो जर तुटतोय तर तुम्ही निघून जा. तुम्ही लगातार 2-3 दिवस लॉस करताय, तुम्ही थांबा, 4-5 दिवसांनी परत तुम्ही ट्रेड करा. त्यानंतर तुम्ही इंट्राडे करताय तर इंट्राडेमध्ये तुम्हाला जर लॉस होतोय तर इंट्राडेमध्ये अजिबात जाऊ नका. इंट्राडेमध्ये जास्त तुम्ही मार्जिन घेऊ नका, त्याच्यामुळे तुमचा लॉस होऊ शकतो. तुम्हाला प्रॉफिट करायचं आहे, तुम्ही त्या गोष्टीची नॉलेज घेतली, जास्तीत जास्त तुम्ही त्या गोष्टीचं नॉलेज घेतलं, पण त्याच्यानंतर तुम्ही रिस्क कशी मॅनेज करू शकता त्याच्यावरती लक्ष द्या की मला ग्रीड आणि फेअर माझ्यामध्ये आला नाही पाहिजे. म्हणजे मला जर प्रॉफिट होतोय तो प्रॉफिट मी घेतला पाहिजे, कारण का तो प्रॉफिट तसाच ठेवला आणि आपल्याला वाटलं की तो अजून प्रॉफिट होईल, अजून प्रॉफिट होईल, तो कधीच होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही टार्गेट फिक्स करा की माझा प्रॉफिट हा आहे, माझा लॉस हा आहे. आणि हे सर्व सायकोलॉजीने शक्य आहे. मी तुम्हाला पहिलंच सांगितलं की तुम्ही कुठेही शेअर मार्केट शिका, तुम्ही बरोबरच आहे. शेअर मार्केटमध्ये सर्वजण बरोबर शिकवत आहेत, टेक्निकल बरोबर आहे, फंडामेंटल बरोबर आहे. तुम्ही जर लॉस होत असाल तर तुमच्या सायकोलॉजीमुळे, तुमच्या इमोशन ट्रेडमुळे, डे ट्रेडिंगमध्ये इमोशन ट्रेडिंगमुळेच 90% लोक लॉस करतात आणि 10% लोक प्रॉफिट करतात. का? कारण का डे ट्रेडिंगमध्ये जास्तीत जास्त पैसा व्हॅनिश होण्याचा जास्त चान्सेस असतात.
अगदीच
आता ऑप्शन ट्रेडिंगमध्ये काय होतं की ऑप्शन ट्रेडिंगमध्ये वीकली एक्सपायरी असते, मंथली एक्सपायरी असते, त्यामध्ये पैसे झिरो होण्याचे जास्त चान्सेस असतात. तर त्यामध्ये आपला स्टॉप लॉस हिट झाल्यावरती आपण लगेच निघून जायला पाहिजे आणि आपला टार्गेट, आपल्याला थोडं तरी प्रॉफिट झालं तर आपण तरी लगेच निघून गेलं पाहिजे, बरोबर. आपण जास्त ग्रीड नाही केली पाहिजे की माझे पैसे डबल होऊन दे, माझे पैसे ट्रिपल होऊन दे.
बरोबर.
कारण का मार्केटमध्ये कुठली जादू नाही की तुमचे पैसे डबल होणार किंवा ट्रिपल होणार. तुम्हाला कॉन्स्टंट राहायचं आहे, तुम्हाला एक रेशो पकडायचा आहे की बाबा जे आपले वॉरन बफेट आहे त्यांचा तुम्ही जर ॲन्युअल रिटर्न बघितले तर 22%च्या वरती नाही आहेत, तर आपण कसे करणार? करू शकतो आपण, पण ते स्टेप बाय स्टेप आपण गेलो पाहिजे.
अगदीच कोणतीही गोष्ट पूर्ण करायची असेल तर त्याच्यासाठी एक एक पायरीवर जाणं तितकंच महत्त्वाचं आहे आणि हा संपूर्ण माइंडसेट नेमका कसा असावा याविषयी तुम्ही इतकं महत्त्वाचं मार्गदर्शन आम्हाला केलंय.
बरोबर, महत्त्वाचं आहे. बरोबर.
शेअर मार्केट संदर्भात तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर स्क्रीनवर सरांचे नंबर आहेत, त्याचबरोबर निलेश पाटील या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जाऊ शकतात आणि शेअर मार्केट संदर्भात अधिक माहिती देखील घेऊ शकतात. सर, खूप खूप धन्यवाद, आज तुम्ही इथे आलात आणि इतकी महत्त्वाची माहिती आम्हाला दिलीत.
Thank you.
त्याचबरोबर गुरुकिल्ली यशाची मध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह, तोपर्यंत नमस्कार.